तर या कठीण काळात पुढचं राजकीय भविष्य नेमकं कसं बघता तुम्ही?
एक आहे राजकारणामध्ये, लोकशाहीमध्ये सत्ता मला जरूर लहान वयामध्ये मिळाली, पण ती ज्या दिवशी मला वयाच्या एकोणतीसाव्या वर्षी मी ज्यावेळेस पहिल्यांदा आमदार झालो आणि राज्य मंत्रिमंडळात गेलो, मला वाटतं मी त्यावेळेस सगळ्यात तरुण मंत्री होतो मंत्रिमंडळामध्ये.
खरं. येस, खरं.
त्यावेळेसच माझ्या काकांनी मला सांगितलं होतं की हर्षवर्धन, एक गोष्ट लक्षात ठेव, हे आपलं नाही आहे.
<laughs> खरं.
आज आनंद मिळेल चांगली गोष्ट आहे, पण ज्या दिवशी हे जाईल त्या दिवशी मनात एक असे एक एक जागा ठेवा अंतकरणामध्ये की हे आपलं नव्हतं, ते गेलेलं आहे आणि हे कोणाचंच नाही आहे, हे जनतेचं आहे.
खरं.
तुम्ही मागा शब्द वापरला की आता आमदारकीची सत्ता नाही तुमच्याकडं, मंत्रिपदाची सत्ता नाही, ती माझी नव्हतीच, ती ती जनतेची आहे.
बरोबर.
त्यामुळे मला असं वाटतं की तो ज्याचा त्याचा योगायोगाचा भाग असतो, जे जे त्याचे शेवटी लक फॅक्टर असतं त्याच्यामध्ये. शेवटी सत्ता, पद, अधिकार, सरकार हे कशासाठी लागतं? हे कुणाला तरी मोठेपणा देण्यासाठी नाही, तो तर आपोआप मिळत असतो जे कोणी पदावर जातील त्यांना.
बरोबर.
साहजिक आहे, समाज आहे, मानपान सन्मान सत्कार हे तर होतच राहणार आहे. ती लोकशाहीची लोकशाहीचा तो एक अंग आहे.
बरोबर.
पण याहीपेक्षा पलीकडे जाऊन आपण हे सगळं सत्तेचं जे राजकारण आहे ते विकासाच्या संदर्भात महत्त्वाचं आहे. मला असं वाटतं की त्या गोष्टीकडे अधिक लक्ष आता देण्याची गरज आहे.